हाय हॅलो नमस्कार सर्वांना. आता स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आम्ही चाललो आहोत फिरायला. हा व्हिडिओ ॲक्च्युली थोडा जुना झाला आहे, पण मी आता टाकते आहे. तर आम्ही चाललो आहोत maclodganj, म्हणजे धर्मशाळेपासून थोडं वरती आहे maclodganj. बुद्धांचे अनुयायी ते सगळं तिथेच असतं. maclodganj जे हिमाचलला आले त्यांना माहीतच असेल धर्मशाळा आणि maclodganj. मग आम्ही आलो, पण बस मिळा बसने आलो आम्ही पावसामुळं. आणि आमच्याकडं गाडीचं इथं खूप कॉस्टली आहे. गाडी जर तुम्ही जाणार असाल तर तिथल्या बसेसने एकदम बेस्ट आहे, कारण गाडी इथून थोड्याशा अंतरावर जाण्याचे खूप थाउजंड थाउजंडच्या वरती पैसे घेतात. तर आम्ही बसने आलो होतो, पण नेमकं maclodganj तीन किलोमीटर राहिलं आणि ब्लॉकेज लागलेलं होतं पुढे, कारण पावसामुळे ना तिथे दगड की काहीतरी कोसळलेलं होतं. त्याच्यामुळे ना ते काढूपर्यंत पूर्ण मोठ्या गाड्यांची लाईन लागली होती. मग आम्ही बसमधून उतरलोत आणि मग पायी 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 चाललो. एक फॅमिली होती आमच्याबरोबर, कारण ती आम्ही बस स्टॉपपासून आमच्याबरोबरच होती.
वो भागते, बहुत भागते.
मल्हार मल्हारला घ्यायचं वगैरे तर दोन्ही मुलांना खूप आवडत होतं. मोठे येतं पण त्यांना खूप मज्जा वाटत होती मल्हारला घेऊन खेळायला. त्यानंतर फायनली आम्ही पायी पायी चालत पोहोचलो maclodganjला. वरतून थोडा थोडा पाऊस होता. मल्हार काय रेनकोटमध्ये राहत नव्हता, मग बॅक कवर होतं. फौज सरकारांनी काय केलं, ते बॅक कवर हेडवर दोघांच्याही बसवलं, म्हणजे कमीत कमी डोक्याला तरी पाऊस नको लागायला. बारीक पाऊस होता पण होता. आणि तिथे maclodganjला जेव्हा आम्ही जातो ना, तिथे अशा युनिक युनिक अँटिक अँटिक वस्तू असतात. तुम्हाला तर दिसत असेल, मी व्हिडिओत मोस्ट ऑफ टाकलेलेच आहेत, एकदम क्लोजली नाही, पण हे सगळे जे बाउल्स दिसत आहेत त्याच्यावर खूप छान वर्क केलेलं आहे, बारीक असं काय कोरलेलं वगैरे त्या टाईप डिझाईन्स वगैरे खूप छान छान आहेत. आणि इथं स्टोनची ज्वेलरी वगैरे कलरफुल छान छान होती, पण इथे जरा थोडं कॉस्टलीच देता. त्यानंतर आम्ही जेव्हा इकडे वरती आलो तेव्हा मला सॉफ्टी खाऊ वाटली. वरती पाऊस होता तरी मी सॉफ्टी घ्यायला सांगितली यांना, मग त्यांनी मल्हारला घेतलेलंच होतं, तर मग सॉफ्टी घेतली. मी सॉफ्टी खात खात व्हिडिओ रेकॉर्ड करत चालत होते. सरकार काय त्यांच्या त्यांना स्पीड मॅनेज, त्यांच्याबरोबर स्पीड हे करणं म्हणजे माझ्यासाठी अशक्य आहे. खूप फास्ट फास्ट चालतात ते. मी जरी फास्ट चालले तरी मी त्यांची बरोबरी नाही करू शकतो. मला त्यांना मागे खेचून आवाज द्यावा लागतो सारखा सारखा, थांबा थांबा, एवढं फास्ट नका जाऊ. पण जो तो तीन किलोमीटरचा प्रवास होता ना, आम्ही आणि त्यांची फॅमिली, त्यांनी मल्हारला घेऊ लागले ते, खूप मज्जा आली. एकटं जाण्यापेक्षा असं कोणी असल्यानंतर खूप छान वाटतं.
आले आले आले, पळत आले.
तर त्यांचा आहे हा दादा, त्याने चिप्स वगैरे आणले होते आम्हाला खायला. मी सॉफ्टी घेतली होती, नंतर त्यांनी चिप्स घेतले.
टोन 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 टोन.
मग चिप्स नंतर खाल्ले आम्ही तिथं पोहोचल्यानंतर. त्यांना भूक लागली होती मुलांना त्यांच्या दोन्ही.
मग काय सगळं बघत बघत गेले, घेतलं काहीच नाही, एवढं काही आवडलंही नाही आणि खूप कॉस्टली पण होतं. त्याच्यामुळे असं वाटलं की नको जाऊ द्या, त्याच्यामुळे मी काही घेतलं नाही. असं युनिक होतं काही काही गोष्टी पण मग आणि येताना विचार केला होता की येताना शॉपिंग करू, पण येताना आम्ही स्कायवे रोपवेने गेलो होतो.
काय असं डोक्यात घालायचं काही का?
खूप छान छान सुंदर सुंदर मूर्ती होत्या इथे, सगळ्या देवांच्या मूर्त्या. आणि ते बाऊल कशासाठी असते ॲक्च्युली मला माहीत नाही ते, पण खूप छान छान होते ते, पितळी तांबी मस्त होते. आणि पाऊस थोडा थोडा येत होता पण वेदर खूप छान वाटत होतं. पायी पायी चालायलाही मजा आली, कारण मल्हारला घ्यायला कोणीतरी होतं म्हणून. मग फायनली आम्ही आलो होतो. दलाई लामांचा काहीतरी प्रोग्राम होता. आम्ही गेल्यानंतर एक दोन दिवसांनी काय काय प्रोग्राम होता तिथे. हे असे फ्रीजला चिटकवायचे ते स्टिकर काय असतं ना, ते हाफ कप वगैरे त्याच्यावर छान डिझाईन वर्क केलेलं ते ते होते. खूप छान छान डिझाईन्स होत्या त्याच्यामध्ये, शेप्स होते, कप, कुंडी, तुम्हाला जसं इमेजमध्ये दिसतंय तसं. आणि खूप सुंदर असं बारीक मीनकाम, मीना का मीनाकरीसारखं थोडं थोडं होतं. त्यानंतर मग आम्ही निघालो पुढे दलाई लामा म्हणजे मंदिराकडे. त्याच्यामुळे चाललंय हळूहळू हळूहळू. मग काय ते त्यांच्या दिदीने घेतलं मल्हारला, मग सरकारही एकटे, मी पण माझ्या हातातही काही नाही, फक्त ते त्यांनी बऱ्याच बरीच हेल्प केली त्या मुलांनी, त्यांच्या मावशी म्हणजे मम्मीनी त्यांनी.
हाँ, उसके हाथ में दे देती हूँ.
हिमाचलचं आजोळ होतं म्हणून फिरायला आले होते ते.
दिया.
आणि त्या आंटी पण केअरिंग होत्या मला मला नाही चिप्स खा, बिस्किट खा लावून, नको नको, नाही खा बेटा, एक खा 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 म्हणून शेवटी माझ्याच हातात दिला आणि सगळं खाऊन घ्यायला लावला. एक एक घेतले सर्वांनी आणि बाकी मलाच दिले. आणि इथं वेगळ्या वेगळ्या भाज्या असतात, त्यांचे नाव ॲक्च्युली माझ्या पण लक्षात नाही, पण रानटी भाज्या पाहिल्या मी बऱ्यापैकी.
<laughs>
नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्की टाकेल मी, फोटोज वगैरे आहेत त्या बा इथल्या भाज्यांचे. त्यानंतर आम्ही ऑलमोस्ट पोचतच आलो होतो मंदिराकडे.
चाइनीज है यहाँ पे.
मंदिराकडे जाताना तिथे पोस्टर लावलेलं होतं दलाई लामांचं, त्याच्यावर थॉट पण लिहिलेला होता.
वो इनको बहुत मानते हैं ना, इनको बहुत मानते हो.
आणि त्यांचा प्रोग्राम आता आम्ही गेल्यानंतर एक दोन दिवसांनीच काहीतरी संघा प्रोग्राम काहीतरी होतो.
फॉरेनर्स भी बहुत है इधर, बहुत है. जो साध्वी बने ना उस फॉरेनर्स, मोस्ट ऑफ लोग तो फॉरेनर्स.
हे आहे गेट तिकडे मध्ये जाण्यासाठी मंदिराच्या तिथे. मग आम्ही सगळे हळूहळू हळूहळू चाललो होतो तिकडे.
हाँ,
इथेच लावलेलं होतं बघा पोस्टर पुढे दलाई लामांचं. पूर्ण बु बुक्सही होते इथे सेलिंगसाठी, पण ॲक्च्युली ते मोस्ट ऑफ समजणार नाही असे बुक्स होते ते. त्यांच्या चायनीज आणि काय दो एक दोन भाषांमध्ये होते ते, चायनीज, इंग्लिश, हिंदी.
उधर लिखा हुआ है मंदिर का रास्ता.
मंदिराकडे जाताना फर्स्ट टाईम हे असं दिसतं, युनिटी समथिंग काहीतरी लिहिलेलं होतं तिथे. ते मी एवढं डिटेल नाही वाचलं नाही, चायनीजमध्ये पण बरंच काही लिहिलेलं आहे इथं. मग काय सगळे पुढे जात होते, पाऊसही वाढायला लागला. मी फास्ट फास्ट गेले मग त्यांच्या मागे, टिके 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 आम्ही चाललो होतो सगळे. फायनली पोहोचलो.
वरती थोडी गर्दी होती, जास्तही नव्हती काही, पण छान वाटलं जाऊन, नवीन बघायला काहीतरी मिळालं सरकारामुळे. जेव्हा आम्ही मंदिराकडे गेलो तर त्या त्यांची दीदी विचारत होती मला की डो सर पे कुछ लेना है क्या? मैंने बोला यहाँ पे तो मैंने किसी को देखा नहीं लेते हुए, यहाँ पे नहीं है शायद कंपलसरी, वो बालाजी और क्या लो गोल्डन टेम्पल पे है. तिथे गेल्यानंतरही खूप छान असं वातावरण होतं, कारण आम्ही होतो हाईटला आणि तिथून खाली बऱ्यापैकी छान दिसत होतं मस्त.
नहीं, किसी किसी के हिसाब से वो गुरुद्वारे में जैसे कंपलसरी वैसे नहीं इधर.
मग काय दर्शनाला चाललो होतो, गेलो मध्ये ते देवांच्या मूर्तीच्या समोर मोठ्या मोठ्या टोकऱ्यांमध्ये छोट म्हणजे आपल्या स्टीलचे मोठे बाऊलमध्ये ना तेल ठेवलेलं होतं. ते का ठेवलेलं आहे ते तर मला काही समजलंच नाही आणि कोणाला नाही विचारलं आम्ही. पण मूर्ती इतक्या छान छान आहे तिथल्या, एकदम नाजूक नक्षीकाम आणि ते कलरिंग वगैरे खूप छान मूर्ती आहेत. अजून एक तिथेच काहीतरी होतं व्हाईटवालं, व्हाईट दो दगडाचं काहीतरी बनवलेले वेगळे वेगळे हे होतं डिझाईन, आणि ते ते काय होतं ते समजलंच नाही मला. मी विचारलं पण यांनाही माहीत नव्हतं. मूर्ती खूप छान होती इथं, बौद्धांची मूर्ती खूप सुंदर होती.
हा.
मग काय आम्ही हे बघा मल्हार ते दीदीकडेच होता त्यांच्या, त्याचं चाललं होतं हे ते ते हे, खूप मज्जा केली त्याने, पण सगळ्यांकडे जायला तयारच होता.
जय बाप्पा आहे का रे? जय बाप्पा आहे, जय बाप्पा.
ही आहे सुंदर मूर्ती. हे अजून एक होतं, हे बुद्धांची नाही I think, दुसरीच कोणाची तरी आहे, पण मला असं काही समजलंच नाही कोणत्या देवाची मूर्ती, कारण तिथं मेन्शनही नव्हतं. यांना विचारावं म्हटलं दादा. आम्ही मंदिरात दर्शन वगैरे घेतलं आणि मग काय फोटोज काढले, व्हिडिओज काढले थोडेफार, कारण फोटो आरसा तरी आपल्याला. तुम्हीही जर हिमाचल धर्मशाळाला इकडे यायचं जर प्लॅन करत असाल तर हे स्पॉट खूप छान आहे, तुम्ही येऊ शकतात. बाय बसही जाऊ शकतात, प्रायव्हेट गाड्या पण मिळतात इझिली धर्मशाळेपर्यंत. तिथून पुढे परत maclodganj. आणि जे इच्छुक आहेत त्यांना स्कायवे पण आहे धर्मशाळेपासून डायरेक्ट वरती मॅकलोडगंजपर्यंत.
लावायला तेल आहे तिथं जपून.
मला अर्थ बघतच होता, हात करत होता, काय बोलायचं ते काही कळलं नाही आम्हाला. वरती हात करून करून काहीतरी बोलत होता मूर्तीकडे. त्यानंतर राऊंड मारायला गेले लोक, काय फॉरेनर्स पण असतात इथं, अन्वया इथं फॉरेनर्स बरोबर फोटोज वगैरे क्लिक करत होते.
आम्ही गेलो राऊंड मारायला, तसेच फोटो काढले. पुढे गेल्यानंतर अजून एक मंदिर होतं, मग तिथे त्या मंदिराचं दर मंदिरात हे केलं, गेले होते मध्ये मी कारण आणि यांनी शूज वगैरे नाही काढले ते त्यांच्या दादांनी पण आणि यांनी पण, सरकारांनी पण, कारण की मग परत घालायला लागलं असतं. छोटंसं मंदिर होतं, बाहेर ऑलमोस्ट दिसत होतं, त्यामुळे त्यांनी थांबून घेतलं आणि आम्ही मंदिरामध्ये गेलो. त्यानंतर माकडं खूप होते इथं पण, म्हणजे हिमाचलमध्ये मोस्टली खूप माकडे, मी जिथं राहते ना तिथं समोर खूप रोज येतात माकडेच माकडे असतात.
हाँ
इथल्या शेतामध्ये पण गवत का खातात ते येऊन.
क्या पेड़
पण छान वाटलं, हिमाचलचं वेदर छान होतं.
इधर के
पाऊस येऊन गेल्यानंतर असा चिखल आपल्यासारखं काही होत नाही, लगेच क्लिअर रोड, रोडच्या कडा एकदम क्लिअरली होऊन जातात, लगेच क्लीन.
नाही फिरायचं शक्यतो, पण चार्जेस लय असतील हो. मग येऊन जाऊन टॅक्सीच भेटली असते ना आपल्याला आधीच. हम्म. हा धरा धरा. क्या है ये? वन मोर प्लेस है.
हे आता पाहिलेलं मंदिर तर काय मी पूर्ण दाखवू शकले नाही, कारण की पूर्ण तिथे कॅमेरा लावून नव्हता, बाकीकडे होता पण फक्त फोटोज वगैरे नाही घेऊ शकत त्या मंदिरात. मग मी काही फोटोज वगैरे नाही घेतले. त्यानंतर बारी आली ती हे रोल्स होते, हे ती गोल गोल बिंगवत बिंगवत जायचं, त्याचं काहीतरी चांगलं अर्थ असतो, ते मलाही नाही समजलं.
अच्छा, देखना पड़ेगा, करना पड़ेगा.
तिथं लिहिलं होतं त्यांनी का बरं करायचं काय ते.
इधर से.
फोटो काढला पण माझ्या काही लक्षात नाही बसलं. मग ते स्टार्टिंगपासून आता सरकार मल्हारला घेऊन फिरवत होते, त्यांच्या मागे मीही आले. मग नंतरून सगळं पूर्ण त्याच्यात चायनीजमध्ये काहीतरी लिहिलेलं आहे तिथे, पण हेवी होतं जरा, बिंगवायचं होतं गोल गोल, तरी माझ्यासाठी तरी हेवी होतं. फौजींनी फास्ट फास्टमध्ये त्यांनी हे केलं.
त्याचा पण हात लागतो. हो. काय असेल याच्या मागे? मी नाही वाचलं. मल्हार.
बघितलं मला. पण याच बरं का.
हेच लिहिलं होतं ते राऊंड का फिरवायचं त्याच्यासाठी, ते चक्र मणिचक्र. आणि त्याच्यानंतर मग काय मी दीदीसोबत मल्हारचे फोटोज. मल्हार मल्हार ऑलमोस्ट सर्वांकडे जातो म्हणून टेन्शन नाही आम्हाला की यांच्याकडेच येईल त्यांच्याकडे. इथे पण फिरवायचं होतं पण बिग साईजमध्ये मोठं होतं आहे. पण ह्या इथे जे पेंटिंग केलेल्या होत्या ना भिंतीवर खूप सुंदर दिसत होत्या, रंगीबिरंगी आणि खूप छान होतं, नाजूक वर्क, मीना वर्कसारखं होतं.
घुमा दिया.
काय मी गेले होते, मी काढत होते व्हिडिओ, तर तिथे एक जो एक मुलगी आली, ती म्हणे मला रील काढायची.
हर जगह पे तेल या पानी या कुछ ना कुछ तो जला ही रहता है ना, रखा हुआ रहता है, रखा हुआ.
तुमचं झालं का? म्हणजे ॲक्च्युली ते हिंदीत बोलले, पण तेच मग माझं झालं, मी एक फोटो घेतला, कारण फो सरकार बाहेरच होते.
हाँ.
मग काय एक व्हिडिओ काढला, तसेच बाहेर आलो. मग तिथून डायरेक्टली तिथून डायरेक्टली आम्ही बाहेर मंदिराच्या बाहेर पडलो. तिथून पुढे काय मंदिर होतं, आऊच.
है रेनकोट, रेनकोट में नहीं रहता वो.
नंतर अचानक जोरजोराचा पाऊस यायला लागला. मग आम्ही थांबत थांबत गेलो, तर थोड्या पुढे गेल्यानंतर तो पाऊस थांबूनच गेला. पण सुरुवातीला होता. आम्ही तसं रेनकोट आणि ते नेलं होतं मला, आम्ही रेनकोट आणि ते घेऊन गेलो होतो ॲक्च्युली. पण मग इतका पाऊस नव्हता ते, आणि घ्यायचं म्हटलं का मला ते रेनकोटमध्ये राहत नव्हता, नुसतं बाहेर पाहिजे होतं त्याला. मला नको रे. मग हे होतं स्कायवेचं, स्कायवे रोपवे छान वाटलं मला. तर अगोदर खूप भीती वाटली होती. यांना म्हटलं नका करू, नको नको. ते म्हणे नाही म्हणे जायचं आहे, टाईमही वाचेल आणि लवकरही जाऊ म्हणे, कधीतरी काहीतरी वेगळं केलं पाहिजे ना म्हणे.
काय झालं? काय झालं? पर हेड.
बसली का तू? नाही ना, मग चल म्हणे.
हम्म, मग तेच पर हेड.
मग मला भीती तर होती जोपर्यंत जात नाही तोपर्यंत तिथे खाली ब तरी मी सुरुवातीला खाली बघितलं नाही.
नको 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 नको, जाऊ द्या ना. न
सुरुवातीला थोडं घाबरल्यासारखं झालं. म्हटलं हे बरोबर आहेत, मग काही टेन्शन नाही. त्याच्यानंतर मग आम्ही ब तिकीटिंग तिकीट वगैरे काढलं यांनी. मग तिकीट काढून झाल्यानंतर मग काय आमचा नंबर वेळ होता, म्हणजे आमच्या पुढे दोन जण होते, त्याच्यामुळे मग ते गेले आणि आम्हाला सेपरेटली जायचं होतं.
हे तिकडनं असेल ना? हो, इकडनं इकडनं.
असं सर्वांमध्ये नव्हतं जायचं, सेपरेट हे पाहिजे होती ती काय म्हणतात त्याला, स्कायवेचं ते केबिनसारखं होतं ते. मग आम्हाला ते दिदी आणि दादा पण बाय करायला आले होते स्कायवेच्या तिथे, कारण आमचं अचानक ठरलं.
काय झालं?
हे म्हणले नाही मला स्कायवेनेच जायचं आहे.
गप्प बसा, काही नसतं. मला मला घाबरवू नका तुम्ही.
मग आलं होतं शेवटी फायनली आमचं कॅमेरा बंद केला. मग आम्ही गेलो स्कायवेने.
जाऊ द्या, कसं का वायना, पण तुमची हाऊस तर पूर्ण होईल.
स्कायवे
हे ते
स्कायवेमध्ये बसल्यानंतर मी त्यांचा लगेच फोटो काढला, त्यांचा फोटो काढला, व्हिडिओ सुरू केला. थोडी धाकधूक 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 होत होती, पण ठीक आहे, चला कधीतरी ट्राय करायला पाहिजे होतं म्हणून बसले. पण सुरुवातीला वाटलं थोडं, पण नंतर काही एवढं भीती वाटली नाही. थोडं पुढे गेलं, फक्त ते जिथे जिथे पोल्स होते ना, पोल्समधून ते काहीतरी चेंज व्हायचं ना, तेव्हा थोडा खडबड व्हायचे ना ते, तेव्हा थोडीशी भीती व्हायची. अदरवाईज बाकी शेवटपर्यंत भीती वाटली नाही स्कायवेमध्ये पण. आणि हे असल्यावरती बरोबर सरकार तर विषयच येत नाही, ते असता बॅकअप म्हणून काही वाटत नाही मला ते असले की. पण नजारा एक नंबर होता,
तुम्ही माझे काढा तुमचे.
यांना तर खूप आवडलं,
काय
छान दिसत होतं सगळं नेचर बाहेर. मी काय पावसामुळे केस ओले झालेले होते थोडे थोडे, पुरे चप्पू चप्पू होऊन गेले, तर मग सरळ केले थोडे.
म्हणलं ना स्लो आहे म्हणून एवढं काही वाटत नाही, पण एक प्रकारची भीती येऊ राहिली मला मनात थोडीशी नाही का, हलकी हलकी.
आहे की नाही, फोटो व्हिडिओ थोडंसं तरी चांगला आला पाहिजे ना, त्याच्यामुळे केलं कसं तरी.
असं का बरं होत असेल? शेवटी शेवटी फास्ट चालतं काय?
मग
नाही ना, ते बघा ना
नाही नाही.
हे मला अजून घाबरवत होते, असं झालं तसं झालं, तू घाबरली ना घाबरली ना.
ते किती फास्ट गेली आपल्याजवळ.
मग मी माझ्या भावाला आर्याला व्हिडिओ कॉल केला, मग त्यांना पण दाखवलं मी हे सगळं, खाली किती छान दिसतंय असं. तर ते चालू होतं, म्हणलं जास्त वेळ निघूनही जाईल माझं आणि मला
झिन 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 झिन. नाही, एकदम शांत चाललंय.
म्हणून तर म्हणलं हळू चाललंय म्हणून काही वाटत नाही. जमिनीपासून एवढ्या उंच व्हिडिओ कॉल करते मी.
कशा?
आणि माझी भीती पण कमी होईल त्यांच्याशी बोलत राहिले तर. मग काय, दोन तीन बहीण पण कनेक्ट झाली, भाऊ पण, आर्या पण होती, त्यांना सगळं दाखवलं. पण खूप छान दिसत होतं ना जरा, पूर्ण डोंगर डोंगर असे एकदम मस्त घरं, रोड, एकदम छान वाटत होतं वरती. मला तर वाटलं खरंच मी मध्यापर्यंत पण जाते की नाही काय माहीत, पण नाही काही नाही. सर सुरुवातीला वाटलं थोडं, नंतर काहीच वाटलं नाही मला. आणि फायनली आम्ही पोहोचलो पण, फक्त ten minutes, ten to fifteen minutes लागता स्कायवेनी मॅक्लोडगंजवरून धर्मशाळेला यायला.
पोहोचलो.
आणि हे काय बस स्टॉपच्या जस्ट बॅक साईडलाच आहे, त्याच्यामुळे काही नाही, इझी आहे.
इथून काय असेल ना?
बस बसने जाऊ ना, बसने
हम्म, हा बस जाऊ, जवळ असेल ना. मला काही नाही वाटलं, मला थोडंसं वाटलं जरा.
सरकारांच्या स्पीडला मॅच करायला मला पळावंच लागतं लिटरली, कारण ते खूप फा फास्ट फास्ट चालतात. मला रे त्यांच्याकडे आता मग काय, मलाही फास्ट फास्ट स्पीडने. आणि आम्ही तिथं फोटो काढत होतो ना रोपवेच्या तिथे, ते कोल्हापूरच्या चार पाच मुली पण आलेल्या होत्या. ते बोलले तुम्ही महाराष्ट्रीयन? म्हटलं हो. मग कुठले काय, मग त्या गेल्या त्यांच्या रूटने. आम्ही बस स्टॉपच्या तिकडे पाऊस झालेला होता म्हणून थोडा चिखल झाला होता अलीकडेच, तिथं माती टाकलेली होती. मग काय फोटो काढून घेतले, एक दादा उभा होता त्याच्याकडून आम्ही फोटो काढून घेतले एकदम. म्हटलं फोटो तर पाहिजेच, फोटो आठवणी म्हणून जपून ठेवता येतात आणि आमच्यासारख्यांसाठी तर फोटोच हे असतात.
तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या आयुष्यात काय होतं आहे काय नाही त्यातले काही गोष्टी शेअर करते.
मज्जा आली पण मला.
आत्तापर्यंत केलेल्या सहकार्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आभार.